जय भवानी, जय शिवाजी.
तो चलिए शुरू करते हैं.
स्वागत आहे माझ्या न्यू व्हिडिओमध्ये. आता आम्ही चाललेलो आहोत रायगडावर. तर रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आम्ही आता सर्व मित्र चाललेलो आहोत रायगडावर. हा आमचा रोनक आणि दुसरे पण तिकडे आहेत, ते बिर्याणी करतात, ते पण तुम्हाला दाखवते,
बिर्याणी पण बनवतात आता. कांजी बिका झालेला आहे आता.
ते पण तुम्हाला दाखवते.
ते आता आता दाखवलं.
चला, ही आमची बिर्याणी शिजत आहे, बघू शकता. आणि हा आमचा प्रसाद कुक आणि हे पण इथं बसलेले आहेत. हा अनुराग कोहली, लक्की कोहली, ओम कोहली आणि विवेक कोहली. मी मिक्स करत आहे.
This is the mutton mixing भात.
ये तुला जमतंय नो.
बेकार. बघू शकतो आमची बिर्याणी मस्त झालेली आहे. श्रीखंड आणि ब्रेड खात आहोत. अ, बघा श्रीखंड आणि काय ब्रेड,
बघू शकता.
पावाचं.
पावाचा ब्रेड. रणाक
पावाचं बोलत.
बाबा खाव मैं.
बघू शकतो आता मस्त आम्ही खाऊ.
अनो काय आणि पार्सलला देऊ शक पहिला.
आता तुला भाजी काय ते ठेवी म्हणतात तुला देतो.
तर आता मी खाता बघा, लावतो आम्ही श्रीखंड ब्रेडला.
कडाला नक्की रेटलाच लावतात नाही.
नक्की श्रीखंडच आहे ना ह्यो?
दही हाय.
दही पुन्हा
ते शिरकडे आणून आणला.
दीड किलो आहे सांग.
दीड किलो आहे नवीन.
दे मला. ए फाटला यायचं.
मला घेऊ खाताला.
मग तुला घेईनच.
ए.
तयार होऊन आलेलो आहोत आणि आम्ही चाललेलो आहोत. तर बघा
रायगडला आम्ही आता चाललेलो रायगडला.
रायगडवर चाललेलो आहोत. सर्व रेडी होऊन आलेलो आहेत आणि यांचा मीटिंग चालू आहे.
आता अजून गाडी आलेल्या आहे दोन तीनला काय साडेतीनला येईल.
सर्वजण रेडी होऊन तयार आहेत.
लागली तर घेईन यार त्यांची. आम्हाला योगात आहे आता असून आलेले आहेत.
बालाशी काम सांगते.
अंगो ना अंगो घ्यायचा अरे झोपते असा.
अमी भाई उली.
जेते का तुला अंगो?
हे बाला हे ओम
नाही दीपक दीपक बोल.
सगळं झोपून चाललेलो आहोत.
सगळे
वरती पण आहेत. तर झोपून सगळे चाललेले आहेत काही. तर गाय सर्वजण झोपलेले आहेत. पण झोपते नंतर उठलो मग तुम्हाला भेटते. आठ वाजता पोहोचलेलो आहोत आम्ही. बघू शकता हो किती वाजले करत आहो. नाश्ता करून वरती जाणार आहोत.
जॅकेट घालतं का नाही वरती?
मोरलाय बसला. थांब थांब, या बघा, थांब, या बघा, प्लेट आहे.
<laughs>
ए साली कसला प्लेट आहे.
ए ए आला पिझंबर.
तर आम्ही वरून चाललेलो आहोत.
जामच दम लागलेला आहे.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा.
बघू शकता.
उगवला तारा तिमी रहरा करता शिवाजी राजा.
जय भवानी, जय शिवाजी.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमी रहरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमी रहरा करता शिवाजी राजा.
काय आता अर्धे वाटून पोचलेलो आहोत. अर्धा तास जास्त झालेला असन सरताव. अजून जाम टाइम लागेल सांगतात.
दम पण जाम लागलाय.
दम पण जाम लागलेला आहे.
अजून बहुत नाम है.
<laughs>
तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलद्वार. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्णा बलस्वार.
आपलं इमान सोडायचं नाही, आपलं इमान सोडायचं नाही. एका दिलानं नांदायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे, एका दिलानं नांदायचं रे.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी
दंभ पर रावण सदंभ पर रघुकुल राज है, पवन बारी वाह पर समरति नाह पर जो साहस बाह पर राम दुजराज है. दावादुम दुंड पर दावादुम दुंड पर चितानुग झुंड पर भूषण विकुंड पर जैसे मृगराज है. तेज तम अंश पर कान जुगी दंत पर तो मिलेंच बंत पर तेर शिवराज है तेर. कविता ही कविता महाराजांनी भूषणाकडून चौदा वेळा केली. या कविता तर हाच भूषण म्हटला होता, हाच भूषण म्हटला होता की मंदिर गिरावते, हाच भूषण म्हटला होता की मंदिर गिरावते. हा कवी भूषण म्हटलेला होता. हा प्रतिभा कवी या मंदिरात मिळाला. रात्री मी तुम्हाला भीषण विषय भरपूर ऐकवलेला आहे. तर इथे माझी जी रायगडाची महत्व, आपल्या वेळेचा पण अभाव आहे. एक तर आपल्याला आज यायला उशीर झालेला आहे. आपल्याला यायचं होतं सात साडेसात आठ ला वर, आपण नऊ साडेनऊ ला वर आलोय, तरी आपण साहेब बहुतेक कव्हर केलेला असतं विशेष. माझी रायगडाची जी महत्वाची माहिती आहे ती मी थांबवतो. मी दोन दिवस बोललो तरी रायगड संपत नाही.
हाती नंगी तलवार,
चोपा कॅमेरा उलटा नाही का म्हणजे नाही.
हर हर करी दरुगा पारी, हर हर करी दरुगा पारी, उधळल्या राजाच्या फौजा, उधळल्या राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
किती मोजून काढले दहा. बघू शकतो या तोप आहेत.
लवडू प्रथा.
हे आलू भेट करा मग.
अरे आला पळाला ना वरती.
कडक नाही का मग हे? बसलास करायची माहिती नाही.
यांची आवाज आहे त्यांना बाहेर.
नाही, काय सिगरेट असला ना.
मग खूप जास्त इथं काय जात नसतं ना बाहेर जायचं असं कान देऊन.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज के
ए, बेशी दौलत दोन.
धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता, आई कृपा करी माझ्या.
Two hours later.
Sajan,
ए थांब म्हणू घ्या.
हाय काय काय बोलू शकतो काय दोन शब्द?
ए मला
काय बोलू शकतो का दोन शब्द?
मी बोलते मी बोलते ए दोन शब्द.
हो बोलते बघ.
लकी.
ए काय जाऊ की नको.
बिर्याणी कशी लागते?
ब्लॉगर काय तू एक नंबर.
कशी लागते समीर बिर्याणी?
A few moments later.
रायगडावरून आलो, पालीला आलेलो आहोत. तर गर्दी खूप आहे. हा आमचा रोहित. रोहित
कसा वाटते तुम्हाला? ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही चाललो दर्शन घ्यावाला.
नको, चप्पलच नाही आणली.
काय
चप्पल इथे इकडे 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 इकडे.
काय गुगल पे
काय माहिती.
सगळं.
तुझी आठी झाली ना,
जायचं म्हणलं तरी पण बारा वाजता.
लंबोदर तू विनायका तू बल्लोडेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू.